नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आभासी वर्गाच्या आजच्या मराठी विषयाच्या तासिकेमध्ये मी सौ सुचिता नरेंद्र मदने, सहशिक्षिका, श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला देखील या आभासी वर्गाचे नवल आणि कुतूहल वाटत असेल, हो ना? मुलांनो, तुम्ही इयत्ता आठवी मध्ये पास होऊन इयत्ता नववी मध्ये प्रवेश केला, हा, आणि आता इयत्ता नववी मध्ये आल्यानंतर सतत तुम्हाला काही वाक्य ऐकावी लागत असतील. मला माहिती आहे, कल्पना आहे या गोष्टीची की सतत तुम्हाला असं ऐकायला मिळत असेल की नववी हा दहावीचा पाया आहे, किंवा की आता तुम्ही नववीत गेला चांगले मार्क मिळवले पाहिजे, दहावीत पण चांगले मार्क मिळवले पाहिजे, किंवा नववीत तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला दहावीत चांगले गुण मिळतील, असे अनेक वाक्य तुमच्या कानावर सतत पडत असतील, हो ना? मुलांनो, हे लक्षात घ्या की घरातील तुमचे आई वडील किंवा घरातील इतर मोठी माणसे, आपले शेजारी पाजारी, आपले नातेवाईक या सर्वांनाच तुमच्या यशाबद्दल खूप साऱ्या अपेक्षा असतात. तुम्हाला घवघवीत यश मिळावं अशी त्यांची इच्छा असते आणि त्यामुळेच हे सारे घडत असते. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही घाबरून जाऊ नका. तर तुम्ही काय केलं पाहिजे, जो काही तुम्ही अभ्यास करता आहात तो नियोजनबद्ध करा आणि नियोजनबद्ध अभ्यास करण्याची तुम्ही स्वतःला सवय लावून घ्या. मग बघा बरं, इयत्ता नववी आणि इयत्ता दहावी दोन्हीमध्ये तुम्हाला खूप चांगले गुण मिळतील.
मुलांनो, सर्वप्रथम तुम्ही काय करणार आहात, तर सर्वप्रथम तुम्ही तुमचे जे पाठ्यपुस्तक आहेत त्या पाठ्यपुस्तकातील घटक निहाय गुणांचे जे वर्गीकरण दिलेलं आहे ते तुमच्या वर्ग शिक्षकांकडून काय व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. म्हणजे कोणत्या घटकाला किती गुण आहे हे जर तुम्हाला समजलं तर त्याप्रमाणे तुम्हाला अभ्यासाला एक चांगल्या प्रकारची दिशा मिळणार आहे आणि अशा प्रकारे तुम्ही नियोजनबद्ध अभ्यास केला पाहिजे असं हे तुम्ही मनाशी ठरवायचं आहे. आज आपण आपल्या मराठी मराठी विषयातील भाषाभ्यासातील व्याकरणातील अलंकाराचा रूपक अलंकार हा भाग शिकणार आहोत, समजून घेणार आहोत. मुलांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला तुमच्या आवडीचं एक गा कविता, एक गाणं आहे जे तुम्ही तुमच्या लहानपणापासून ऐकत आलेला आहात, त्या गाण्याचं एक कडवं मी तुम्हाला गाऊन दाखवणार आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलो पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. बघा, मी म्हटलं होतं की नाही तुम्हाला तुमच्या आवडीचं आणि तुम्ही लहानपणापासून ऐकत आलेलं आणि म्हणत आलेलं गाणं मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे, हे तुम्ही ऐकलं होतं. आता बघा, ह्या गाण्यामध्ये काय केलं आहे तर पावसाळ्यातील वातावरणात नाचणाऱ्या मोराचं मोराचा प्रसंग आपल्या समोर काय केलेला आहे, उभा केलेला आहे. म्हणजेच काय तर कवी आणि लेखक हे काय करतात तर आपल्या मनातील भावना ह्या आपल्या भाषेतून भाषेला अलंकार चढून आपल्या समोर सादर करत असतात. तर आज प्रथम आपण अलंकार म्हणजे काय हे समजून घेऊया. बघा, ज्याप्रमाणे मनुष्य आपले सौंदर्य खुलवण्यासाठी विविध अलंकार परिधान करतो आणि आपले मूळ सौंदर्य अजून खुलवतो, त्याचप्रमाणे कवी आणि लेखक हे भाषेला अलंकाराने सजवतात आणि त्यांच्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या आपल्या रसिकांच्या मनामध्ये मनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आता आपण अलंकार म्हणजे काय हे समजून घेतलं. आता अलंकाराचे जे काही प्रकार आहेत ते आज आपण आपल्या पीपीटीच्या साहाय्याने समजून घेऊया. बघा मुलांनो, इथे पीपीटी मध्ये पुन्हा एकदा आपली उजळणी होते. आपला विषय आहे मराठी. आज आपला घटक आहे व्याकरण. व्याकरणातील उपघटक आहे अलंकार. अलंकारामधील उपघटक आपण बघणार आहोत रूपक अलंकार. हे पहा, तुम्हाला सर्वांना दिसत आहेत की आपण इथे अलंकाराचे प्रकार दिलेले आहेत. अलंकाराचा पहिला मुख्य प्रकार आहे शब्दालंकार.
आणि दुसरा मुख्य प्रकार आहे अर्थालंकार. शब्दालंकार म्हणजे शब्दांवर आधारलेले होय, जेथे शब्दांच्या नादमधुर रचनेमुळे सौंदर्य निर्माण होते त्यास शब्दचमत्कृती म्हणतात. या शब्दालंकाराचे तीन उपप्रकार आहेत. बघा बाळांनो, या शब्दालंकाराचे तीन उपप्रकार आहेत. ते कोणते? तर पहिला आहे अनुप्रास अलंकार, दुसरा आहे यमक अलंकार आणि तिसरा आहे श्लेष अलंकार. हे तीन उपप्रकार आपण इयत्ता आठवी मध्येच शिकलेलो आहोत, बरोबर ना? तर आता आपण दुसरा बघणार आहोत मुख्य प्रकार अर्थालंकार. अर्थालंकार म्हणजे काय? तर शब्दातून व्यक्त होणाऱ्या अर्थावर आधारलेले अलंकार होय, त्यास अर्थचमत्कृती असेही म्हणतात. अर्थालंकाराचे एकूण आठ प्रकार आहेत, आठ उपप्रकार आहेत. पहिला आहे उपमा अलंकार, दुसरा आहे उत्प्रेक्षा अलंकार, तिसरा आहे रूपक अलंकार, चौथा आहे व्यतिरेक अलंकार, पाचवा आहे स्वभावोक्ती अलंकार, सहावा आहे दृष्टांत अलंकार, सातवा आहे अतिशयोक्ती अलंकार आणि आठवा आहे चेतन गुणोक्ती अलंकार. हम्म हे आठही अलंकार आपल्याला समजलेले आहेत. अर्थालंकाराचे उपप्रकार आपल्याला समजलेत, परंतु विद्यार्थ्यांनो यापैकी उपमा अलंकार आणि उत्प्रेक्षा अलंकार हे आपण इयत्ता आठवी मध्ये शिकलेलो आहोत. आता आपल्याला इयत्ता नववी मध्ये रूपक अलंकार, त्याच्यानंतर व्यतिरेक अलंकार, त्याच्यानंतर दृष्टांत अलंकार आणि चेतना गुणोक्ती अलंकार, चेतन गुणोक्ती अलंकार हे चार अलंकार आपल्याला शिकायचे आहेत. आलं लक्षात? बघा, आता हे चार अलंकार आपल्याला शिकण्यापूर्वी आपल्याला रूपक अलंकार, त्याच्यातला प्रथम जो आहे रूपक अलंकार, आज आपण इथे आजच्या तासाला रूपक अलंकार समजून घेणार आहोत. मुलांनो, या रूपक अलंकाराचा अभ्यास करताना आपल्याला उपमेय आणि उपमान, त्याचप्रमाणे साधर्म्यवाचक शब्द आणि समान गुणधर्म या ज्या चार संकल्पना आहेत त्या चार संकल्पना समजून घेणं किंवा या चार संकल्पना काय आहेत हे कळणं फार महत्वाचं आहे. बघा, उपमेय, सर्वप्रथम मी तुम्हाला उपमेय म्हणजे काय सांगते. उपमेय ज्या वस्तूचे वर्णन केलेले असते किंवा ज्याला उपमा द्यायची असते त्याला उपमेय अलंकार असे, सॉरी त्याला उपमेय असे म्हणतात.
हा बघा, ज्याला उपमा द्यायची आहे म्हणजे ज्याचं वर्णन केलंय, एखाद्या वाक्य आपण जेव्हा वाचतो तर कशाचं वर्णन केलेलं आहे, कशाला उपमा दिली आहे, तर त्याला आपण उपमेय म्हणतो. तुम्हाला आधी उपमेय समजलं की उपमान समजायला सोपं जाणार आहे. मग आता उपमान म्हणजे काय, तर उपमान म्हणजे ज्याची उपमा द्यायची आहे ते, ज्याची उपमा द्यायची आहे ते किंवा त्याची उपमा दिली, ज्याची उपमा दिली जाते त्याला उपमान असे म्हणतात. ज्याची उपमा आपण त्या वाक्याला देतो, शब्दाला देतो, त्याला उपमान असे म्हणतात. उपमेय आणि उपमान त्याच्यातला जो काही गोंधळ आहे हा पूर्णपणे नीट समजून घ्या. ज्या वस्तूचे वर्णन केले किंवा ज्या वस्तूला उपमा दिली आहे ते उपमेय आणि ज्याची उपमा दिली आहे त्याला उपमान, अशा साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही ही संकल्पना समजून घ्यावी. त्याच्यानंतर पुढचा आहे साधर्म्यवाचक शब्द. साम्य दाखविणाऱ्या शब्दाला अनुक्रमे साधर्म्यवाचक शब्द असे म्हणतात. जे ज्या वाक्यामध्ये, ज्या शब्दामध्ये आपल्याला काय होतं, साधर्म्य दाखवलं जातं, साम्य दाखवलं जातं, त्या शब्दाला आपण साधर्म्यवाचक शब्द असे म्हणतो. त्यानंतर आहे समान गुणधर्म. आता समान गुणधर्म म्हणजे काय, तर दोन वस्तूंमध्ये असलेला समान गुण, दोन वस्तूंमध्ये जो काय आपण समान गुण दाखवतो त्या समान गुणाला आपण समान गुणधर्म असे म्हणतो. या चार संकल्पना तुम्हाला समजल्या असतीलच. आता आपण पुढे जाऊया. आता बघा, आता तुम्हाला उपमेय आणि उपमान हे कितपत समजलं आहे त्याच्यासाठी मी या ठिकाणी काही उदाहरण दिलेलं आहे. हे उदाहरण तुम्ही समजून घ्या किंवा या उदाहरणातील आपल्याला उपमेय आणि उपमान ओळखायचे. बघा, वाक्य आहे, पिठासारखे स्वच्छ चांदणे पडले होते. पुन्हा एकदा वाचते मी, पिठासारखे स्वच्छ चांदणे पडले होते. बघा मुलांनो, या वाक्यामध्ये चांदण्याचे वर्णन केले आहे म्हणून चांदणे हे उपमेय आहे. कशाचं वर्णन केलंय? चांदण्याचं वर्णन केलंय म्हणून चांदणे हे उपमेय आहे. तर चांदण्याला पिठाची उपमा दिली आहे. चांदण्याला काय केलेली आहे? पिठाची उपमा दिली आहे म्हणून पीठ हे उपमान आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल चांदणे हे उपमेय आणि पीठ हे उपमान आहे. आता बघा, या दोहोतील साम्य सारखे या शब्दाने आपल्याला दर्शवले दर्शविलेला आहे. हा सारखे हा जो शब्द आहे हा शब्द ह्या दोन्ही मधला आपल्याला काय दाखवतोय, तर साम्य दाखवतोय. म्हणून सारखे हा या वाक्यातील काय आहे, साधर्म्यवाचक शब्द आहे.
आणि दोघातील समान गुण गुणधर्म दर्शवणारा शब्द म्हणजे स्वच्छ. म्हणजे चांदणे आणि पीठ या दोघांमध्ये समान गुणधर्म कोणता आहे? तर तो आहे स्वच्छ. म्हणून समान गुणधर्म आपण इथे स्वच्छ असं लिहिलेलं आहे. मला आता ह्या वाक्यामध्ये समजलं असणारच उपमेय, उपमान, साधर्म्यवाचक शब्द आणि समान गुणधर्म. हो, आता आपण काय करूया, मी तुम्हाला पुढचं एक वाक्य सांगते. त्या वाक्यामध्ये पण आपण अशाच प्रकारे उपमेय, उपमान, साधर्म्यवाचक शब्द आणि समान गुणधर्म ओळखण्याचा प्रयत्न करू. दुसरं वाक्य आहे, ते एवढेसे पोर गुलाबासारखे सुंदर होते. पुन्हा एकदा वाक्य वाचते, बघा मुलांनो ऐका. ते एवढेसे पोर गुलाबासारखे सुंदर होते. बघा, या वाक्यामध्ये पोराचे वर्णन केलेले असल्याने पोर हे उपमेय आहे. पोर हे आहे उपमेय. तर पोराला कशाची उपमा दिली बरं? खूप छान, बरोबर. पोराला गुलाबाची उपमा दिली आहे म्हणून या वाक्यात गुलाब हे उपमान आहे. गुलाब हे काय आहे? उपमान. मग आता दोघांमध्ये साम्य दाखवणारा शब्द कोणता आहे? बरोबर, ह्या दोन पोर आणि गुलाब यामध्ये साम्य दाखवणारा शब्द आहे सारखे. या सारखे या शब्दामुळे साम्य दाखवलं जाते म्हणून सारखे हा साधर्म्यवाचक शब्द असून दोघांमध्ये कोणता गुण समान आहे? तर ह्या दोघांमध्ये सुंदर हा गुण समान आहे आणि म्हणून समान गुणधर्म येतो सुंदर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता उपमेय आणि उपमान, साधर्म्यवाचक शब्द आणि समान गुणधर्म चांगल्या प्रकारे समजले असेलच. तर मग आता आपण रूपक अलंकार म्हणजे काय हे शिकूया. बघा, रूपक अलंकाराची व्याख्या करण्यासाठी, रूपक अलंकार समजून घेण्यासाठी आधी इथे मी तुम्हाला एक वाक्य दिलेलं आहे. आता हे वाक्य तुम्हाला सर्वांना दिसत आहे, आई म्हणजे प्रथम गुरुच आहे. आता या ठिकाणी तुमच्या काय लक्षात येतंय की या ठिकाणी आई आणि गुरु यांच्या यांच्या ह्या दोन शब्दांना काय केलेलं आहे, अधोरेखित केलेलं आहे. बघा बरं, आई या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे आणि गुरु या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे. बघा, आई, आईला काय केलेलं आहे, गुरुची उपमा दिली आहे, म्हणून आई हे उपमेय आहे. आणि गुरुची कोणती उपमा दिली, गुरु, म्हणून गुरु हे उपमान आहे.
आई आणि गुरु यात इथे भेद आहे का बघा बरं. आई म्हणजेच प्रथम गुरु, आई म्हणजे प्रथम गुरुच असं म्हटलं आहे. म्हणजे आई आणि गुरु यांच्यामध्ये कोणताही भेद नाही, ते एकरूपच आहेत, हो की नाही? म्हणजे जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यात एक वाक्यता आहे असे वर्णन केले जाते तेव्हा त्या ठिकाणी रूपक अलंकार होतो. बघा सोपं आहे की नाही? तुम्हाला आता उपमेय आणि उपमान समजलं. मग उपमेय आणि उपमान समजल्यानंतर ना या उपमेय आणि उपमानामध्ये भेद आहे का? नाही, ते एकरूपच आहेत. असं जेव्हा वर्णन एखाद्या वाक्यामध्ये येतं तेव्हा त्या ठिकाणी रूपक अलंकार तयार होतो. हे तुम्हाला आता ह्या वाक्यावरून चांगल्या प्रकारे समजलेलं आहे. मग आता आपण रूपक अलंकाराची व्याख्या काय करू शकतो बघा बरं. जेव्हा वाक्यात उपमेय उपमान यांच्यातील साम्यामुळे दोन्ही गोष्टी अभिन्न दर्शविल्या जातात तेव्हा रूपक अलंकार होतो. आलं लक्षात? ही आहे आपल्या रूपक अलंकाराची व्याख्या. बघा पुन्हा एकदा वाचून दाखवू का? बघा, जेव्हा वाक्यात उपमेय आणि उपमान यांच्यातील साम्यामुळे दोन्ही गोष्टी अभिन्न दर्शवल्या जातात, दोघांमध्ये काही भिन्नता नाही, अभिन्न आहेत अशा दर्शवल्या जातात, तेव्हा त्या ठिकाणी रूपक अलंकार होत असतो. आता बघा आपण आता पुढे जाऊया. तुम्हाला अजून एक उदाहरण सांगते, किंवा अजून एक उदाहरण बघण्यापूर्वी आपण रूपक अलंकाराची व्याख्या तुम्हाला समजली. आता आपण रूपक अलंकाराची वैशिष्ट्ये समजून घेऊया. बघा रूपक अलंकाराची वैशिष्ट्ये काय आहेत, तर एक, उपमेय हेच उपमान आहे असे मान असे मानतो. बघा उपमेय हेच उपमान आहे असे जेव्हा मानले जाते तेव्हा तिथे रूपक अलंकार होतो. दुसरं वैशिष्ट्य आहे उपमेय व उपमान यांच्यात एकरूपता असते. उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये काय असते? एकरूपता असते. आणि तिसरं वैशिष्ट्य आहे ज्या अलंकारात म्हणजे, केवळ, प्रत्यक्ष, साक्षात, मूर्तिमंत इत्यादी साधर्म्यवाचक शब्दांचा वापर केला जातो त्यावेळेला रूपक अलंकार तिथे होतो. आणि लक्षात, रूपक अलंकाराची ही वैशिष्ट्य तुम्ही पुन्हा पुन्हा वाचा आणि लक्षात ठेवा. आता यापुढे आपल्याला अजून अगदी थोडक्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, तर रूपक अलंकार म्हणजे उपमेय आणि उपमान या दोहोंमध्ये साम्य आहे. उपमेय आणि उपमान या दोहोंमध्ये साम्य आहे. हे पूर्णपणे तुम्ही काय करणार आहात, लक्षात ठेवणार आहात. आता बघा मुलांनो, मला खात्री आहे की रूपक अलंकाराची सर्व वैशिष्ट्ये आणि लक्षणे तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात आली आहेत. तर चला आता आपण उदाहरणांच्या साहाय्याने रूपक अलंकार अजून चांगल्या प्रकारे समजून घेऊ. या ठिकाणी एक उदाहरण मी तुम्हाला दिलेलं आहे. उदाहरण पहिलं, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. बघा, उदाहरण पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. आता ह्या वाक्यामध्ये काय केलेलं आहे? लहान मुलाचे वर्णन केलेले आहे, म्हणून लहान मूल हे उपमेय आहे. तर लहान मुलाला कशाची उपमा दिलेली आहे? अगदी बरोबर, लहान मुलाला मातीच्या गोळ्याची उपमा दिलेली आहे. त्यामुळे मातीचा गोळा हे या वाक्यातील काय आहे? उपमान आहे. आता बघा, उपमेय उपमान तुम्हाला समजले, ओळखता आले. आता तुमच्या काय लक्षात येतंय? तर उपमेय आणि उपमान या दोहोंमध्ये भेद आहे का? नाही, या दोहोंमध्ये भेद नाही, ते एकरूपच आहेत. म्हणजे या ठिकाणी रूपक अलंकार आहे. या ठिकाणी कोणता अलंकार झालेला आहे? तर रूपक अलंकार झालेला आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. दुसरं उदाहरण आहे, बाई काय सांगो, स्वामींची ती दृष्टी अमृताची वृष्टी मज होय. बघा, या वाक्यामध्ये आपल्याला स्वामींच्या दृष्टीचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे स्वामींची दृष्टी हे त्या वाक्यातील उपमेय आहे आणि त्यांच्या दृष्टीला अमृताची वृष्टी म्हणजेच अमृताचा पाऊस अशी उपमा दिली आहे. म्हणून या वाक्यामध्ये बघा, अमृताची वृष्टी हे उपमान आहे. आता बघा बरं, हे जे उपमेय आणि उपमान आहे या दोघांमध्ये सुद्धा काय लक्षात येते तुमच्या? तर उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये एकरूपता दर्शवलेली आहे. म्हणून या वाक्यामध्ये देखील रूपक अलंकार झालेला आहे. हे वाक्य सुद्धा रूपक अलंकाराचे आहे, हो ना? आता आपण अजून एक वाक्य पाहूया. पुढील वाक्य बघा, शाळा म्हणजे दुसरी माता होय. बघा, या वाक्यामध्ये काय दिसते तुम्हाला? काय लक्षात आलं? शाळेचे वर्णन केले गेले आहे. म्हणजे शाळा हे या वाक्यामधील उपमेय असून शाळेला कोणाची उपमा दिली आहे? शाळेला आईची म्हणजे मातेची उपमा दिली गेली आहे. म्हणून या वाक्यातील माता हे उपमान आहे, हो ना? आता बघा बरं, अजून तुमच्या काय लक्षात येतं? शाळा व माता हे भिन्न नसून एकच आहे, अभेद आहेत. अशी एकरूप अशा एकरूपतेचं उदाहरण हे आहे. बघा, हे दोन्ही अभेद असून दोन्हींची एकरूपता यामध्ये साधलेली आहे. शाळा म्हणजे दुसरी माता होय, दोघांमध्ये काहीही भेद नाही आणि त्यांच्यामध्ये एकरूपता आहे असं या वाक्यातून आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा हे वाक्य सुद्धा रूपक अलंकाराचं आहे. पुढे पुढे अजून एक वाक्य दिलेलं आहे बघा मी, जग ही एक रंगभूमी आहे. जग ही एक रंगभूमी आहे. बघा बरं, या वाक्यामध्ये सुद्धा तुमच्या काय लक्षात येतंय, तर जगाला रंगभूमीची उपमा दिलेली आहे, जगाचं वर्णन केलेलं आहे आपल्या समोर, म्हणून जग हे काय आहे तर उपमेय आहे. आणि कशाची उपमा दिलेली आहे तर रंगभूमीची उपमा दिलेली आहे, आणि म्हणून रंगभूमी हे या वाक्यातील उपमान आहे. बघा, आणि जग ही एक रंगभूमी आहे, ह्याच्यामध्ये काही भेद नाही, हे दोन्ही एकरूपच आहे. अशा प्रकारचं वर्णन या वाक्यात आपल्याला आपल्याला दिसून येतं. म्हणजे हे सुद्धा काय आहे तर एक रूपक अलंकाराचं योग्य असं उदाहरण म्हणायला हरकत नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला आता रूपक अलंकार अगदी नक्की समजला असेल. आता मी अजून काही उदाहरणे आपल्या समोर आपल्यासाठी देणार आहे. तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांनी त्या उदाहरणातील उपमेय व उपमान मला ओळखून सांगायचं आहे. सांगणार ना मग? तयार आहात ना सगळेजण? बघा, हे उदाहरण दिलेलं आहे. पहिलं उदाहरण आहे, कमलनयन हे उघडीत हलके जागी हो जानकी. कमलनयन हे उघडीत हलके जागी हो जानकी. या वाक्यामध्ये तुम्हाला उपमेय आणि उपमान सांगायचं आहे. बघा, काही नाही, आपण फक्त हे वाक्य वाचल्यानंतर आपण काही गोष्टी आपल्या मनाला विचारायच्या आहेत, म्हणजे आपल्याला ते बरोबर समजणार आहे. काय आहे, कशाचं वर्णन केलेलं आहे या वाक्यामध्ये, कुठल्या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे, तर जानकीचे नयन म्हणजे जानकीचे डोळे, हो ना, नयन म्हणजे डोळे, तर जानकीच्या डोळ्यांचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे उपमेय या ठिकाणी काय असणार आहे, जानकीचे नयन. काय असणार आहे, जानकीचे नयन. कळालं सगळ्यांना? सोपं आहे ना? बघा, जानकीचे, बरोबर, छान. आता उपमान काय असणार आहे बरं या वाक्यामध्ये, तर कशाची उपमा दिलेली आहे जानकीच्या डोळ्यांना? अगदी छान, बरोबर, जानकीच्या डोळ्यांना कमळाची उपमा दिलेली आहे. जानकीच्या डोळ्यांना कशाची उपमा दिलेली आहे? कमळाची. त्यामुळे कमळ हे या वाक्यातील उपमान असणार आहे. कमळ हे या वाक्यातील काय आहे? उपमान आहे. खूप छान, बरोबर. आता पुढचं वाक्य वाचते मी.
उठ पुरुषोत्तमा वाट पाही रमा, दावी मुख चंद्रमा सकळी कांती. बघा वाक्य पुन्हा एकदा वाचते मी. उठ पुरुषोत्तमा वाट पाही रमा, दावी मुख चंद्रमा सकळी कांती. या वाक्यामध्ये कशाचं वर्णन केलेलं आहे, कोणत्या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे? तर या वाक्यामध्ये श्री विष्णूचे मुख याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून या वाक्यामध्ये श्री विष्णूचे मुख हे आहे उपमेय. श्री विष्णूचे मुख हे या वाक्यातील उपमेय आहे. खूप छान. आता या वाक्यातील उपमान काय आहे? श्री विष्णूच्या मुखाला कशाची उपमा दिली आहे? बरोबर, श्री विष्णूच्या मुखाला चंद्राची किंवा चंद्रमा असं म्हटलंय ना, म्हणून चंद्रमा हा ह्या वाक्यातील काय आहे? उपमान आहे, चंद्रमा. खूप छान. आता अजून एक उदाहरण आहे, शाळा म्हणजे दुसरी माताच. हे उदाहरण पुन्हा एकदा रिपीट झालेलं आहे. बघा बरं, तुम्हाला आता लक्षात आलेलंच आहे. सांगा बरं काय आहे याच्यातलं, कशाचं वर्णन केलेलं आहे या वाक्यामध्ये? शाळेचं वर्णन केलेलं आहे, म्हणजे उपमेय आहे शाळा. आणि शाळेला कशाची उपमा दिलेली आहे? मातेची, आईची, म्हणून उपमान आहे माता. खूप छान. बघा मुलांनो, तुम्हाला आता ही तिन्ही उदाहरणाची उत्तरं तुम्हाला खूप चांग चांगल्या प्रकारे सांगता आली. म्हणजे आता तुम्हाला कोणतीच शंका नाहीये. मला पूर्णपणे खात्री आहे की रूपक अलंकार हा उपप्रकार तुम्हाला आता अतिशय चांगल्या प्रकारे समजलेला आहे. आता मी तुम्हाला काही अजून उदाहरण देणार आहे, तुम्ही ती काळजीपूर्वक समजून घेणार आहात. तुम्ही ही उदाहरण जी उदाहरणं दिलेली आहेत ती सर्व उदाहरण तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. मी एक एक उदाहरण वाचून दाखवते. पहिलं उदाहरण आहे, शिवप्रभू म्हणजे साक्षात तळपती तलवार. शिवप्रभू म्हणजे साक्षात तळपती तलवार. तुम्हाला या वाक्यातील उपमेय आणि उपमान ओळखायचं आहे आणि लिहायचं आहे. दुसरं वाक्य आहे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारीमधून घट फुटती दुधाचे. बघा हे वाक्य आहे, सगळ्यांना हे वाक्य फार आवडलं असेल. माझं तर फार आवडीचं वाक्य आहे. तुम्ही ह्या वाक्यातून उपमेय आणि उपमान अचूक लिहायचं आहे.
पुढे तिसरं वाक्य दिला दिलेलं आहे, हरणी म्हणाली बाणाच्या रूपाने प्रत्यक्ष मृत्यू अंगावर चालून येत आहे. पुन्हा एकदा वाक्य वाचून दाखवू. हरणी म्हणाली बाणाच्या रूपाने प्रत्यक्ष मृत्यू अंगावर चालून येत आहे. या वाक्यातील सुद्धा तुम्हाला उपमेय आणि उपमान ओळखून लिहायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता रूपक अलंकार हा उपप्रकार चांगल्या प्रकारे समजलेलाच असेल. आता मी स्वाध्यायासाठी तुम्हाला जी काही उदाहरणं दिलेली आहेत ती सर्व उदाहरण उदाहरणं तुम्ही तुमच्या वहीमध्ये काळजीपूर्वक लिहून घ्यायची आहेत आणि नंतर न त्याची उत्तरं लिहून तुम्ही तुमच्या वर्ग शिक्षकाकडून ती उदाहरणं तपासून घ्यायची. आणि एवढं करूनच शांत बसायचं नाही, तर यानंतर तुम्हाला अशी काही उदाहरणं तुमच्या वाचनात आली तर ती उदाहरणं सुद्धा तुम्ही काय करायची, तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत आणि ती सुद्धा उदाहरण उदाहरणं तुम्ही तुमच्या वर्ग शिक्षकाकडून तपासून घ्यायची आहे. धन्यवाद.